அந்த வர பா அந்த மாதிரியா இருக்கும்னு நினைக்கிறேன். ஒரே சேங்கமா படிப்போம். இந்த இதெல்லாம் இங்க தான் கேம்ஸ்லாம் இருக்குனு நினைக்கிறேன். அதான் இங்க வந்துட்டாங்கனு நினைக்கிறேன். தாमी खाली खाली जायला निघालोय. संपूर्ण ढागातना लाग्यो. पुढे गेला की डब वेस्ट आहे. आमा इெல்லாம் वरवर หมด எதுमे किती பிள்ளைங்க आहे रे. ಎಲ್ಲதுमे इंदा ऊरला कोंडा

ചെന്റ ഫ്രോമ മഹാരാഷ്ട്ര हा वर्ण येताना पहिला स्टॉप आता एकदम जोरात जाते

थांबल थांबवलं मी पूर्ण मगाशी पण केलं पूर्ण आणि आत्ता पण पूर्ण केलं आणि दोन्ही आज बरोबर ते टाकून देणार ला टाकायला मला होत ना माझ युट्यूब चॅनल आहे ना त्याला होत ना युट्यूब चॅनल

हे चायनीज टेंपल आहे तिथे खालती अजून तुमच्या याच्यात दिसत नाहीये खालती खालतीच्या बिल्डिंग दिसतायेत तिथे आमचा बस स्टँड आहे त्या बस स्टँडवर आम्ही जाऊ मग तिथून बसनी पुढे जाऊ દ બાજુલા બગિત બસ દસતા બસ સ્ટેન્ડ એ हे वरती जाण्यासाठी रस्ता पण आहे घाट रस्ता तो पण दिसतोय तिला पण घेऊन फिरायचं की पण होत आणि इंडिव्हिज्युअल ठीक आहे पण हाही एक्सपिरियन्स तिला मिळेल की काय असत नक्कीच नवरा नुसता फिरतो ते, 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 ते कळेल आता एक पुन्हा रस्ता आहे वरून खालती येताना किंवा खालून वरती जाण्यासाठी तो पुन्हा एकदा क्रॉस करतो आम्ही आणि आता संपत आलाय

No, no